chakrivadal येणार, धुवाधार पाऊस होणार, सगळीकडे महाराष्ट्रात वाट लागणार अशा बातम्या जर तुम्ही कुठे बघितल्या असतील तर घाबरून जाऊ नका. थोडा वेळ थांबा, कारण chakrivadal निर्माण होणारच किंवा chakrivadal येणारच आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं नाही. आणि तेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत की नेमकं मग शक्तीवादळ आहे तरी काय, ते खरंच येणार आहे का, काय होणार आहे, या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही बघताय Amhi Kastkar. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की chakrivadal जे आहे ते बंगालच्या उपसागरामधनं तयार होणार होतं. बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचा पट्टा जो आहे तो कमी दाबाचा पट्टा तयार झालेला होता आणि ज्यावेळेला कमी दाबाचा पट्टा तयार होतो तो तीव्र होतो. त्यानंतर chakrivadal तयार होऊ शकतं किंवा चक्रीवादळाची निर्मिती जी आहे ती त्यातनं होते. आणि त्यानंतर मग जे कोस्टल एरिया असतात, जे समुद्रकिनारी जी गावं असतात, शहरं असतात, त्यांना त्याचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यातनं अर्थात घरं असतात, शेती असेल, या सगळ्याचं नुकसान होऊ शकतं. पण यावेळेला शक्तीवादळ येणार आहे किंवा शक्ती chakrivadal जे आहे त्याची निर्मिती होणारच आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं नाही. त्यांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की इतक्यात घाबरून जाऊ नका, कारण एक ज्याला आपण सर्क्युलेशन म्हणतो म्हणजे अप्पर सायक्लॉनिक सर्क्युलेशन ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये आणि चक्रीवादळामध्ये प्रचंड फरक असतो. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे ते आपण बघूयात. सुरुवातीला असं सांगण्यात येत होतं की बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे त्या कमी दाबाच्या पट्ट्यामधून खरं तर हे chakrivadal, शक्ती chakrivadal जे आहे ते येईल आणि मग महाराष्ट्रामध्ये पावसाची तीव्रता जी आहे ती आणखीन वाढेल. आपल्याला माहिती आहे की साऊथ वेस्ट मान्सून ज्याला म्हणतात म्हणजे नैऋत्य मान्सून, तो आता हळूहळू सरकत चाललेला आहे. अरबी समुद्र असेल किंवा इतर भाग असतील तिथे हा पावसाळा जो आहे तो हळूहळू पुढं पुढं सरकत चाललेला आहे आणि त्याच्यामुळेच पाऊस यावेळेला लवकर पडेल असं म्हटलं जात आहे. पण त्याचा आणि शक्तीवादळाचा एकमेकांशी काही संबंध नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रात जरी तुम्हाला आता पाऊस बघायला मिळत असला तरी तो पाऊस हा नैऋत्य मान्सून, साऊथ वेस्ट मान्सूनमुळे तो आहे किंवा ज्या दिशेने साऊथ वेस्ट मान्सूनची वाटचाल होती, ज्या गतीने त्यांची वाटचाल होती आहे त्याच्यामुळे हे सगळं खरं तर होत आहे. अरबी समुद्र असेल, मालदीव असेल, बंगालचा उपसागर असेल आणि अंदमानचा काही भाग असेल, इथं नैऋत्य मान्सून जो आहे तो पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातही त्याचा परिणाम बघायला मिळतोय. पण chakrivadal काय आहे? तर chakrivadal जसं मी म्हटलं की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचं क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा, त्यातून एक chakrivadal तयार होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती. 23 ते मे 28च्या दरम्यान हे chakrivadal तयार होईल आणि मग महाराष्ट्रात ऑलरेडी जिथे पाऊस पडतोय तिथे आणखीन तीव्रता वाढेल, आणखीन ढगाळ वातावरण होईल. जर आता हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल तर मुसळधार पाऊस पडेल असं म्हटलं जात होतं. पण हवामान खात्याने जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार सध्या कुठलंही chakrivadal जे आहे ते तयार होत नाहीये आणि जो कमी दाबाचं क्षेत्र जे तयार झालेलं आहे ते सुद्धा हळूहळू निवळायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे अगदीच लगेचच chakrivadal येऊन तुमचं खूप नुकसान होणार आहे अशातला काहीही भाग नाहीये. त्याच्यामुळे या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की chakrivadal अभिसरण म्हणजे काय.
तर जास्त उंचीवरती हवेचं अभिसरण होणं म्हणजे एका सर्क्युलर दिशेने ही हवा जी आहे ती फिरत असते, त्याचा वेग वाढत असतो, पण ते अँटीक्लॉकवाईज असतं, त्याचा आपल्या वातावरणावरती परिणाम होतो. आता जर पाऊस पडत असेल तर कदाचित त्याची तीव्रता जी आहे ती वाढेल, पण त्याच्यामुळे वादळ येईल किंवा चक्रीवादळ जे आहे ते निर्माण होईल असा कुठलाही भाग याच्यामध्ये नाही. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जे कमी दाबाचं क्षेत्र मी म्हटलं त्याचं ते जेव्हा विकसित होतं त्यावेळेला त्याचं वादळामध्येच रूपांतर होतं, चक्रीवादळामध्ये रूपांतर होतं. पण सध्या हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे अशी कुठलीही स्थिती आपल्याला बघायला मिळत नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये पुढचे 2 ते 3 दिवस पाऊस नक्की येणार आहे. त्याच्यामुळे ढगाळ वातावरण जे आहे ते तुम्हाला आता बघायला मिळत असेल. हवा सुटलेली आहे, विजांचा कडकडाट होतोय, अनेक ठिकाणी अनेकांच्या शेतीचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला ते बघायला मिळालंय. पण त्याचा अर्थ असा नाही की चक्रीवादळ येणार आहे. त्याचा अर्थ फक्त इतकाच आहे की नैऋत्य मान्सून जे आहे ते आता हळूहळू समोर सरकत आहे. ते केरळ, महाराष्ट्र इकडे यावेळेला लवकर पाऊस येणार आहे असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडून बांधण्यात आलेला आहे. पण त्याचा तितकाच अर्थ आहे लगेच चक्रीवादळ येणार आणि मग आपलं खूप नुकसान होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं काहीही होणार नाहीये असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. अनेक इतर जे हवामानाचे अंदाज सांगणारे तज्ज्ञ आहेत त्यांचे सगळ्यांचे वेगवेगळे अंदाज आहेत. पण ऑफिशियली जर आपण बघितलं तर हवामान खात्याचा अपडेट जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये चक्रीवादळाची निर्मिती होईलच किंवा चक्रीवादळ येईलच असं काहीही नाही. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आत्ता जो पाऊस पडतोय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. बाहेर जाताना हवामानाचा अंदाज बघून तुम्ही बाहेर पडावं हे महत्त्वाचं आहे. आणि जर चक्रीवादळ येणार असेल तर त्याची ऑफिशियल वॉर्निंग, त्याची काय तयारी करायची, कशी तयारी करायची, हे सगळे अपडेट जे आहेत ते हवामान खात्याकडून देण्यात येणार आहेत वेळेवर. त्याच्यामुळे लगेच घाबरून जाऊ नका. आणि आत्ता जो पाऊस पडतोय तो पाऊस सुद्धा कमी होईल असं सांगण्यात येत आहे. पुढचे 2 ते 3 दिवस हे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये आपल्याला जास्त पाऊस खरं तर बघायला मिळणार आहे. पण तुम्ही सुद्धा सतर्क राहणं, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जर अलर्ट असेल तर तो अलर्ट बघूनच तुम्ही बाहेर पडाव असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात कुठला अलर्ट आहे हे बघायचं असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यात तुमच्या जिल्ह्यामध्ये पुढचे 2 ते 3 दिवस काय परिस्थिती आहे याचा सुद्धा तुम्हाला अंदाज बघता येईल. पण शक्ती चक्रीवादळाची जर तुम्ही काळजी करत असाल तर शक्ती चक्रीवादळ हे तयार होईलच याची कुठलीही खात्री सध्या नाही. त्याच्यामुळे घाबरून जायची गरज नाही. आणि हो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि स्क्रीनवर आहे, तर तिथे जॉईन नक्की व्हा.